कालव्याऐवजी पाईपने शेतापर्यंत पाणी आणलं. धरण उशाला आणि कोरड घशाला ही परिस्थिती धरण परिसरातील अनेक गावांमध्ये दिसून येते. कालव्याद्वारे धरणाचा फायदा फारच कमी लोकांपर्यंत पोहोचतो. उर्वरित शेतकऱ्यांना पुन्हा भूजलाच्या पाण्यावरच सिंचनासाठी अवलंबून राहावं लागतं. मात्र वरुड येथील अकरा गावांमधील शेतकऱ्यांनी एकत्रित प्रयत्नातून सहकारी तत्वावर आधारित पाणी वापर संस्था तयार करून यावर चांगला मार्ग काढलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुका हे संत्र्यांचं आगार मानलं जातं. तालुक्याचं सरासरी वार्षिक पर्जन्यमान सहाशे मिलीमीटर आहे. पुरेसा पाऊस फार चांगला नाही आणि कमी देखील नाही. शेतीसाठी भूजलाचा वापर हाच मुख्य पर्याय होता. मात्र सिंचनासाठी पाणी वापर वाढत गेला. बोरवेलच्या संख्या आणि खोली देखील वाढत गेली. तसेच सहा हजार फूट खोलवर जाऊनही बोरवेलला पुरेसं पाणी मिळेना. जवळच चुडामणी नदीवर नागाठाणा ला लघु पाटबंधारे प्रकल्प उभारण्यात आला. या धरणामुळे पाणी उपलब्ध झालं होतं. या धरणाचं पाणी नदीत पुढे बांधलेल्या सात कोल्हापुरी बंधाऱ्यांमध्ये अडवलं जाई. पहिली काही वर्ष तर या पाण्याचा उपयोग नदीकाठावरील एकोणसाठ लाभार्थ्यांना व त्यांच्या पस्तीस हेक्टर क्षेत्राला होत होता. यातून मुरलेल्या पाण्याचा पाझर काही अंतरापर्यंत विहीर व बोरवेलचं पाणी वाढवायचा. पण पुढे पुढे कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा पाण्यात वाटेकरी एकशे चाळीसपर्यंत तर क्षेत्र एकशे एक्केचाळीस हेक्टरपर्यंत वाढत गेलं. परिणामी पाणी लवकर संपू लागलं. त्यामुळे विहिरी मार्च एप्रिल महिन्यातच कोरड्या पडू लागल्या. पाण्याच्या उपलब्धतेमुळे वाढलेल्या बऱ्याच संत्र्यांच्या बागा पाण्याअभावी जळू लागल्या. या गोष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांमध्ये डॉक्टर विजय देशमुख हे देखील होते. खरं तर त्यांचं वरुड येथे हॉस्पिटल असून वैद्यकीय व्यवसायात ते आहेत, पण त्यांनी शेतीमध्ये खूप रस आहे. त्यांनाही पाणी टंचाईची झळ बसायला लागल्यानंतर त्यावर त्यांचा अभ्यास सुरू झाला. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली आणि एक उपाय शोधला गेला. तो आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही सांगून त्यांनाही आपल्यासोबत घेतला. पाण्याची समस्या सोडवण्यासाठी सांघिक ताकदीची गरज होती. त्यामुळे त्यांनी एकमतच्या शेतकऱ्यांचा गट बांधला. सर्वांनी मिळून दोन हजार सहामध्ये डॉक्टर शरद पाणी वापर ठिबक सिंचन सहकारी संस्था ही संस्था स्थापन केली. या पाणी वापर संस्थेद्वारे लाभा लाभधारकांना दोन खूप महत्त्वाचे निर्णय घेतले. सर्वांनी त्याची अंमलबजावणी देखील सुरू केली. पहिलं म्हणजे धरणातून पाईपलाईन टाकून थेट शेतापर्यंत पाणी आणलं. दुसरं म्हणजे या सर्व लाभधारकांनी शेताला ठिबक सिंचनानेच पाणी देणं सुरू केलं. या दोन्ही निर्णयांमुळे पाण्याचं निचऱ्याद्वारे होणारं नुकसान व अपव्यय कमी झाला. दोन हजार सहामध्ये या योजनेचा खर्च एक कोटी पंधरा लाख रुपये आला होता. धरणापासून जवळच्या पहिल्या गावाच्या शेतकऱ्यांनी हेक्टरी एकवीस हजार रुपये तर शेवटच्या गावातील शेतकऱ्यांनी बावन्न हजार रुपये असा हप्ता आला होता. ही रक्कम शेतकऱ्यांनी कर्ज स्वरूपात उभी केली होती. संकल्पना उत्तम असल्याने बँकांनाही त्यांना सहकार्य केलं.
तर प्रकल्प धरणातून पाईपने पाणी आणण्याचा या प्रकल्पात डॉक्टर देशमुख यांनी पिंपळदरा, पिंपळसेना, तिवसा, वाई, वाई अंतरखेल, वरुड, वरुड भाग दोन, शेंदुरजना, घाट दायवाडी, टेंभुरखेडा या अकरा गावांमधील एकूण एकशे साठ शेतकरी जोडले. या प्रकल्पामुळे सगळ्यांचा एकत्रित चारशे पन्नास एकर संत्रा बागेला बारा महिने खात्रीशीर पाणी उपलब्ध झाले. यात दोन समांतर पाईपलाईन टाकल्या गेल्या, एक आठ किलोमीटर लांब तर दुसरी बारा किलोमीटर लांब. धरणातून येणारं पाणी उताराने म्हणजेच गुरुत्वाकर्षणाने अकरा गावांमध्ये येतं. जलसंपदा विभागाकडून मीटरनेच मोजून पाणी मिळतं. प्रत्येक गावात एक आउटलेट आहे, यासाठी वीज लागत नाही. त्यातही आणखी एक जमेची बाजू म्हणजे ठिबक सिंचनासाठी पाईप आणि लॉटर्समध्ये पाण्याचा दाब आवश्यक असतो. हे नैसर्गिकरित्याच इथं मिळतं. प्रत्येक आउटलेटला एक मीटर बसवलेलं आहे. रोटेशनद्वारे प्रत्येक शेतकऱ्याला आठवड्यातून एकदा पाणी मोजून पाणी मिळतं. वार्षिक तीन ते चार हजार रुपये प्रति हेक्टरी इतकी पाणीपट्टी शेतकऱ्यांना भरावी लागते. हे सर्व शेतकरी शक्य त्या मार्गाने पाणी बचत आणि पाण्याचं पुनर्भरण यावर भर देत आहेत. या प्रकल्पाचा सगळ्यात पहिला फायदा म्हणजे लोड शेडिंग व इतर कारणास्तव विजेच्या अनियमितपणाने पूर्वी असलेली सिंचनातील अनियमितता दूर झालेली आहे. विजेमध्ये व त्यावरील खर्चात देखील बचत झालेली आहे, कारण पूर्वी सर्व बागांना विहिरीतून उपसून पाणी दिलं जात होतं. त्यावेळी सर्वांचे मिळून सहा महिन्याचं लाईट बिल पंचवीस लाख रुपयापर्यंत येत होतं. ते सर्व लाईट बिल वाचलं. या संपूर्ण प्रकल्पात सूक्ष्म सिंचनामध्ये पाणी व्यवस्थापित गाळून जावे यासाठी चार सँड फिल्टर बसवले गेलेले आहेत. तर काही काळानंतर हे फिल्टरमध्ये अडकलेला गाळ काढून टाकावा लागतो. त्याची सफाई स्वयंचलित मशीनने संगणकाद्वारे केली जाते आहे. ही यंत्रणा चालवण्यासाठी आवश्यक ती वीज सोलार पॅनलद्वारे मिळवली जात आहे. तर पुनर्भरणासाठी कसा उपयोग होतो ते पाहूयात. वर्षभर सामान्यतः ही सर्व यंत्रणा केवळ शेती आणि फळबागांना पाणी देण्यासाठीच वापरली जात आहे. मात्र पावसाळ्यात धरण भरल्यावर जास्त वाढत असलेलं पाणी शेतकरी आपल्या विहिरी, बोरवेल्स, शेततळ्या आणि गावातल्या तळ्याच्या भरण्यासाठी वापरतात. यामध्ये भूजलामध्येही पाण्याचं मोठ्या प्रमाणात पुनर्भरण होतं आणि याचा फायदा लाभधारक शेतकऱ्यांबरोबरच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही मिळतो. पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांनाही मोठ्या प्रमाणात लाभ होतो. सिंचन क्षेत्र व उत्पादनात वाढ होते. ही पाणी वापर संस्था स्थापण्यापूर्वी कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांमुळे भिजणारं क्षेत्र कमाल दोनशे एकर होतं, तर शेतकऱ्यांची संख्या एकोणसाठ होती. पाणी वापर संस्थेची स्थापना आणि पाईपलाईन या योजनेमुळं लाभक्षेत्र दुपटीपेक्षा अधिक वाढून साडेचारशे एकर झालं आहे. सोबतच पावसाळ्यातील विहीर, बंधारे, शेततळे आणि बोरवेल यांचं पुनर्भरण केलं जात आहे. त्यामुळे भूजल पातळीत वाढ झाली आहे. या वाढलेल्या भूजल पातळीचा फायदा मिळणारे क्षेत्र हे पंधराशे हेक्टरच्या आसपास आहे. प्रकल्प सुरू होऊन आता पंधरा वर्षांपेक्षा अधिक काळ झालेला आहे.
तरी ही पद्धती व यंत्रणा यशस्वीरित्या सुरू आहे. या भागातील मुख्य पीक हे संत्रा आहे. सर्व लाभधारकांकडे संत्रा बागा आहेत. संत्रा बाग लागवडीनंतर फळांचा पहिला हंगाम पाच वर्षाने सुरू होतो. मात्र या दरम्यानच्या काळात आंतरपिकं घेतली जातात. संत्र्याची मुख्यतः वर्षातून दोनदा फळधारणा होते. पहिला मृगबहार आणि दुसरा पावसाळ्याच्या पाण्यावर अवलंबून घेतलेला बहार, तर तो डिसेंबरमध्ये येत असलेला दुसरा आंबिया बहार सिंचनाच्या पाण्यावर घेतला जातो. पूर्वी पाण्याची कमतरता भासत असल्यामुळे शेतकरी सामान्यतः मृगबहारच धरला जात होता. मात्र आता या प्रकल्पामुळे सिंचनाच्या पाण्याची शाश्वतता मिळालेली आहे आणि परिणामी येथील शेतकरी दोन्ही बहार घेऊ लागलेले आहेत. सुरुवातीच्या काळात आंतरपीक आणि दोन बहारांचे संत्र्यांचं व्यवस्थापन, हमखास उत्पादन यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात अडीच पट इतकी भरघोस वाढ झालेली आहे. उत्तम बागेसोबतच पाणी आणि खतांच्या व्यवस्थापनाचं महत्त्व आता शेतकऱ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे या गावांमध्ये कृषी तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि चर्चासत्र आयोजित केले जात आहेत आणि त्याचाही भरपूर फायदा शेतकऱ्यांना होतोय. यशाचाही विस्तार या प्रकल्पातील शिस्त आणि काटेकोरपणा अंमलबजावणी पाहून जलसंपदा विभागाने डॉक्टर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली चार हजार हेक्टर क्षेत्रावर नवीन योजना गेल्या वर्षी सुरू केली आहे. त्या योजनेमध्ये वीस पाणी वापर संस्थांची स्थापना करण्यात आलेली आहे. या योजनेचा सर्व खर्च जलसंपदा विभाग करणार असल्याने शेतकऱ्यांवर भर पडणार नाही आहे. डॉक्टर विजय देशमुख, सव्वीस वीस अकरा सत्तर एकोणऐंशी.